नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनी, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, मी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला डेली अपडेट देत आहे, तसेच नवनवीन ज्या काही योजना येत आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती देण्याचं काम करत आहे. बघा, आता आपण शेतकऱ्यांबद्दल बोलणार आहोत. कारण शेतकऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज आहे, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. नवीन निर्णय काय आहे, काय नवीन गुड न्यूज आहे शेतकऱ्यांसाठी, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे, खुशखबर आहे. त्यामुळे माझे हात जोडून सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि काय गुड न्यूज आहे ती गुड न्यूज जाणून घ्या. चला आपण आता डायरेक्टली माहिती बघूया आणि तुमच्यासाठी खुशखबर काय आहे, काय मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याबद्दल आता आपण समजून घेणार आहोत. बघा, इथे तुम्हाला मोदी साहेब दिसत असतील, इथे आपले देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री दिसत असतील. चला, काय नवीन निर्णय आहे, काय नवीन अपडेट आहे, शेतकऱ्यांसाठी काय गुड न्यूज आहे ते गुड न्यूज जाणून घेऊया. चला आता आपण माहिती बघूया. हे बघा, देशातील शेतकरी त्रासलेला आहे. सरकार वेगवेगळ्या योजना तर काढतं पण आमच्यापर्यंत पोहोचत नाही, तर कधी शेतकऱ्यांची सरकार काहीच करत नाही, शेतकऱ्यांचं सरकार काहीच करत नाही, असे अनेक आरोप सरकारवर केले जातात. पण सरकार शेतकऱ्यांसाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असते आणि करत राहणार. याचं उदाहरण वर्धामधील कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. आता काय वर्धामध्ये कार्यक्रमात काय झालं, काय नवीन निर्णय झाला त्याबद्दल माहिती समजून घ्या आता, कारण हेच ते गुड न्यूज आहे जे तुम्हाला द्यायची आहे. हे बघा, इथे महत्त्वाची माहिती आपण बघू शकतो. आता वर्ध्यातील सभेत फडणवीसांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत राज्यातील शेतकऱ्याला वचन दिले आहे की त्यांना आता अच्छे दिन येणार. हे बघा, अच्छे दिन, आता त्यांना अच्छे दिन येणार. यासाठी हमी भावापेक्षा काय म्हटलं आहे हे बघा, इथे तुम्हाला नीटपणे समजून सांगते मी, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण आपल्या व्हिडिओमध्ये टाईमपास नसतो, डायरेक्ट मुद्दा असतो. जी मुद्द्याची माहिती आहे ती मी तुम्हाला देतो डायरेक्ट. हे बघा, अच्छे दिन येणार असं म्हटलं आणि हमी भावापेक्षा जास्त दराने कापूस आणि सोयाबीनची खरेदी होणार असल्याचं वचन त्यांनी शेतकऱ्यांना दिलं आहे. बघा, सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची अपडेट.
ही सर्वात मोठी अपडेट होती, त्यामुळे व्हिडिओ मी बनवलेला आहे तुमच्यासाठी, कारण सर्व शेतकऱ्यांना माहीत असणे गरजेचे आहे की काय चालू आहे सध्या. सध्या महाराष्ट्रात काय चालू आहे, शेतकऱ्यांसाठी काय नवीन वचन दिलं जात आहे, काय अच्छे दिन येणार पुढे, तर त्या संदर्भात ही माहिती आहे. बघा, हमी भावापेक्षा जास्त दराने कापूस आणि सोयाबीनची खरेदी होणार असल्याचं वचन शेतकऱ्यांना त्यांनी दिलेलं आहे. बघा, ही सर्वात मोठी अपडेट आहे. चला पटापट सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा बरं. लाईक केलं, पुढे अजून माहिती आहे बरं, पुढे अजून खूप माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पुढे अजून माहिती आहे. लगेच तुम्ही एवढी माहिती ऐकली आणि कट करून टाकता व्हिडिओ, तसं करू नका. पूर्ण माहिती बघत चला मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर खास करून आपलं चॅनल तुम्हाला पूर्ण सत्य माहिती आणि जी इम्पॉर्टंट माहिती आहे ती माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही मिस करू नका, पूर्ण शेवटपर्यंत आपले व्हिडिओ बघत चला. चला पुढे काय महत्त्वाची माहिती आहे ती माहिती पण आपण आता समजून घेणार आहोत. हे बघा, खरं तर शेतकऱ्याला आपला माल काडीमोल दराने बाजारात विकावा लागतो आणि खाली हाताने परतावे लागते. आता मात्र हे चित्र बदलणार असल्याचं फडणवीसांनी शेतकऱ्यांना सांगितलं आहे. आमच्या सोयाबीन कापसाची हमीभावात खरेदी व्हावी, त्यांना अधिक दर मिळावा यासाठी आयात होणाऱ्या कच्च्या तेलावरील ड्युटी वाढवा अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली. बघा, नरेंद्र मोदी यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की अधिक दर मिळावा, खरेदीसाठी सोयाबीन कापसाला खरेदीसाठी अधिक दर मिळावा यासाठी आयात होणारा जो कच्चा तेलावरील ड्युटी वाढवा याची मागणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे करण्यात आलेली आहे. आता त्यांनी शेतकरी हितासाठी तात्काळ निर्णय घेतला. बघा, तात्काळ निर्णय घेतलेला आहे मोदी यांनी, तात्काळ निर्णय घेतलेला आहे. बघा, नरेंद्र मोदी यांच्याकडे केला आणि त्यांनी शेतकरी हितासाठी तात्काळ निर्णय घेतला, राईट. परिणामही दिसू लागला आहे. सोयाबीनचे दर वाढले आहे. या हंगामात हमी भावापेक्षा अधिक दराने सोयाबीन आणि कापसाची खरेदी होईल असे वचन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या साक्षीने शेतकऱ्यांना दिले. बघा, आता त्यांचं म्हणणं आहे की सोयाबीनचे दर वाढले आहेत, तसेच कापसाचे पण आम्ही वाढवू. हे बघा, सोयाबीनचे वाढले आहेत, कापसाचे पण आम्ही वाढवू, राईट. आणि हे बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी ही वचन दिलेलं आहे हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या साक्षीने शेतकऱ्यांना याबद्दल वचन दिलेलं आहे. पुढे बघा, अजून महत्त्वाची माहिती आहे. आमच्या सरकारने मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला असल्याचेही जाहीररित्या सांगितले. PM Vishwakarma योजनेच्या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त वर्ध्याच्या स्वावलंबी मैदानावर शुक्रवारी विशेष कार्यक्रम झाला. यात अमरावती येथील PM Mitra मित्रा पार्कचे भूमिपूजन, आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आपली वचनबद्धता स्पष्ट केली. ओके, तर तिथे वर्ध्यामध्ये कार्यक्रम होता, तिथे ते बोलले होते. बघा पुढे काय आहे, फडणवीस म्हणाले, वर्ध्यातील या कार्यक्रमाच्या माध्यमातून PM मित्रा पार्कचे भूमिपूजन, आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना शुभारंभ, इथे तेच माहिती देण्यात आलं आहे. 2 लाख लोकांना मदत मिळत आहे महाराष्ट्रातील. या एकूणच योजनांचा विचार करता या कार्यक्रमाच्या माध्यमातून 6.5 लाख कुटुंबाचे चित्र बदलणार आहे. त्यांच्यापर्यंत रोजगाराने अधिकरित्या पोहोचणार आहे. जीवनात परिवर्तनाची आस असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संधी निर्माण केली आहे. राज्यात लाडक्या बहिणींना आम्ही 1,500 रुपये देत आहोत. त्यासोबतच लखपती दिदीही तयार करीत असल्याचंही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी पंतप्रधानांच्या लक्षात आणून दिले. ठीक आहे, जी महत्त्वाची माहिती आहे ती माहिती आपण बघितली. तर फायनली शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट होती, जी माहिती मी तुम्हाला आता दिली. तर बघा, नवनवीन योजना चालू आहेत. योजनांबद्दल फक्त माहिती हवी. आता जे हमी भावापेक्षा इथे काय म्हटलं आहे हे बघा, इथे त्यांनी स्पष्ट दिलं आहे. हे बघा, हमी भावापेक्षा जास्त दराने कापूस आणि सोयाबीनची खरेदी होणार असं हे वचन दिलेलं आहे शेतकऱ्यांना आणि हे वचन पूर्ण होणार असं देखील इथे फडणवीस साहेबांनी म्हटलेलं आहे. ही शेतकऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज होती. बघू आता काय होतं काय नाही, त्यांनी तर बोललेलं आहे. आता बघू आता काय होतं काय नाही. ओके, तर खूप महत्त्वाची माहिती होती. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. शेतकरी योजनाबद्दल किंवा शेतकऱ्यांबद्दल काही नवीन अपडेट असेल तर नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.